vishal patil यांची राजकीय कोंडी केली जाते, काँग्रेसचा गेम केला जातोय, हे परसेप्शन पोहोचवण्यामध्ये लोकांच्यात vishal patil यांची टीम असेल किंवा काँग्रेसचा सगळा गट असेल तो यशस्वी झाला. भाजपचे अनेक नेते हे संजय काकांच्या उमेदवारीच्या विरोधात होते. अनेक भाजप अंतर्गत लोकांनी सुद्धा vishal patil यांच्या पाठीशी ताकद उभी केल्याचं आपल्या लक्षात येत आहे. vishal patil यांनी स्वतःच जाहीर केलं की हे माझं बंड नाही, हे बंड काँग्रेसचं आहे, हे काँग्रेसच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. vishajeet kadam यांनी बंडाचं नेतृत्व केलं तरच विशाल पाटलाचं बंड यशस्वी होऊ शकतं आणि ते vishajeet kadam यांनी खांद्यावर घेतलं आणि ते सिद्ध करून दाखवलं ते पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये छत्तीस हजाराचं लीड घेऊन.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण सांगली लोकसभेबद्दल बोलणार आहोत. सांगलीच्या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे सांगलीने महाराष्ट्राला <clears throat> एकमेव अपक्ष खासदार दिलेला आहे. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सांगलीतल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये vishal patil यांनी तगडी आघाडी मिळवत साधारण एक लाखांच्या फरकाने ही निवडणूक जिंकलेली आहे. सांगलीच्या या निकालाची आणखी काय काय वैशिष्ट्ये आहेत याबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत आहेत अर्थातच दैनिक सकाळ सांगलीचे ज्येष्ठ पत्रकार Ajit Zalke sir. Sir, the politics मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर, एका अपक्ष उमेदवाराने लाखभराचं लीड घेऊन निवडणूक जिंकली आणि तो उमेदवार म्हणजे अर्थातच vishal patil महाराष्ट्राचे एकमेव अपक्ष खासदार ठरले. याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
sangli loksabha मतदारसंघातून vishal patil यांनी एक लाखाचं मताधिक्य घेतलं, त्यांनी ही निवडणूक निर्विवादपणे जिंकली आणि सांगलीमध्ये दोन करंट सुरू आहेत असं मी पहिल्यापासून आपल्या चॅनलवरती सांगत होतो. पहिला करंट होता vishal patil यांच्या सहानुभूतीचा आणि दुसरा करंट होता तो संजय काका पाटील जे भाजपचे उमेदवार होते त्यांच्याबद्दल नाराजीचा. हे दोन करंट इतक्या व्यवस्थित पद्धतीने तळागाळामध्ये पोहोचले गेले की vishal patil हे अपक्ष उमेदवार असताना देखील त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी होत गेली. जनमतानं vishal patil यांची निवड केली किंवा जनतेने ही निवडणूक हातात घेतली असं जे नेते सातत्यानं सांगत होते, तर त्याची अनुभूती sangli loksabha मतदारसंघानं महाराष्ट्राला दिली. या निवडणुकीत काय झालं, सांगलीत विशाल पाटलांचं तिकीट कसं कापलं गेलं, काय घडलं हे सगळं आता महाराष्ट्राला माहिती आहे. या सगळ्या खेळामागं कोणीतरी सांगलीच्या बाहेरून डाव रचतंय आणि वसंतदादा घराण्याची, vishal patil यांची राजकीय कोंडी केली जाते, काँग्रेसचा गेम केला जातोय, हे परसेप्शन पोहोचवण्यामध्ये लोकांच्यात vishal patil यांची टीम असेल किंवा काँग्रेसचा सगळा गट असेल तो यशस्वी झाला. vishal patil यांच्यासाठी जमेच्या बाजू काय राहिल्या, तर एक सगळ्यात महत्वाची बाजू वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जो काही साथ देण्याचा निर्णय घेतला, प्रकाश शेंडगे यांना दिलेला पाठिंबा काढून घेऊन vishal patil यांना वंचितनं पाठिंबा दिला आणि संपूर्ण दलित मताचं जे काय पारडं आहे ते vishal patil यांच्या बाजूने वळवलं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे vishajeet kadam यांच्यावरती महाविकास आघाडीचा, शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा आणि थोडाफार काँग्रेसचा देखील दबाव होता. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवरती काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे पक्ष आघाडी करून लढत होते. सांगलीसारख्या ठिकाणी काँग्रेसनं जर आघाडीचा धर्म पाळला नाही तर अन्य अठ्ठेचाळीस ठिकाणी त्याचे परिणाम भोगायला लागतील असा इशारा खासदार संजय राऊत सातत्यानं देत होते. त्याचा काहीसा परिणाम प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांवरती, राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांवरती दिसत होता. ते सांगलीच्या नेत्यांना सातत्यानं सांगत होते की तुम्ही थोडा विचारपूर्वक निर्णय घ्या. पण निवडणूक जसं जशी पुढे जाईल आणि सांगलीचं वारं हे विशाल पाटलांच्या बाजूने फिरतंय हे सगळ्यांच्या लक्षात आल्यानंतर vishajeet kadam यांनी अत्यंत चांगली कणखर भूमिका घेतली आणि सगळे दबाव जुगारून vishal patil यांच्या पाठीशी ताकद उभी केली. त्याचा फायदा अर्थातच पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये प्रचंड लीड पस्तीस हजाराचं vishal patil यांना मिळालं. आणि एकदा vishal patil यांच्या हातून संजय काकांचा पराभव होतोय याची खात्री जशी पटत गेली संजय काकांच्या विरोधकांना, तस तसं या सगळ्यामध्ये बेरीज होत गेली. त्या बेरजेची सुरुवात केली ती माजी आमदार भाजपचे विलासराव जगताप यांनी, त्यांच्या सोबत उभे राहिले अजितराव घोरपडे सरकार जे शिवसेनेमध्ये आहेत, त्याला साथ दिली मिरज पॅटर्नचे माजी नगरसेवक, त्याच्यामध्ये काही भाजपचे नगरसेवक आहेत. त्याच वेळेला राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडे असलेल्या माजी नगरसेवकांनी विट्यातून बंड केलं आणि vishal patil यांना साथ दिली. मत मताचं सगळं सगळं बेरीज बघितली आपण तर अनेक भाजप अंतर्गत लोकांनी सुद्धा vishal patil यांच्या पाठीशी ताकद उभे केल्याचं आपल्या लक्षात येत आहे. हा vishal patil यांच्याबद्दल सहानुभूतीचा करंट एका बाजूला आणि खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल नाराजीचा करंट दुसऱ्या बाजूला वाहताना दिसत होता. एक तर संजय काकांना दिलेली उमेदवारी ही भाजपच्या मतप्रवाहाला डावलून दिली गेली होती. भाजपचे अनेक नेते हे संजय काकांच्या उमेदवारीच्या विरोधात होते. त्याच्यामध्ये पृथ्वीराज देशमुख हे उघडपणे विरोधात होते आणि अन्य नेत्यांनी सावध भूमिका घेत उमेदवार बदला अशी भूमिका मांडली होती. त्यात विलासराव जगताप हे होतेच. तरीही संजय काकांना उमेदवारी दिली गेली. त्याच्यामुळे राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाचे सांगलीतील कार्यकर्ते सुद्धा नाराज झालेले आपल्याला बघायला मिळाले आणि भाजपची जी कोर टीम आहे ती देखील नाराज असलेलं आपल्याला बघायला मिळालं. संजय काकांना दहा वर्षाचा काळ मिळाला होता लोकसभेचा, खासदारकीचा. या काळामध्ये मोठे प्रोजेक्ट सांगलीमध्ये आणण्यात संजय काकांना अपयश आलं होतं. त्याच्यामध्ये ड्रायपोर्टचा विषय असेल, विमानतळाच्या संदर्भातले जे वाद निर्माण झाले तो असेल, शेतमाल प्रक्रिया उद्योग असतील, या सगळ्या पातळीवरती खासदारांच्याकडे काही अपेक्षा असतात. आणि मोदींचं सरकार केंद्रामध्ये होतं, ते विकासाच्या मोठ्या गप्पा मारत होतं आणि सांगलीत तर विकास दिसत नव्हता. त्याचा परिणाम संजय काकांना थोडासा भोगावा लागला. पाणी या विषयावरती संजय काकांनी चांगलं काम केलं का, तर नक्कीच चांगलं काम केलं. टेंभू, म्हैसाळ, ताकारी या योजनांसाठी त्यांची धडपड नक्कीच चांगली होती.
पण ते काम अर्थात खासदाराचं आहे का असा प्रश्न vishal patil सातत्याने विचारत होते. हे राज्य सरकारचं काम आहे, त्यात खासदाराचं काय देणं घेणं. पण संजय काका मधल्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या आधी दोन अडीच वर्ष कृष्णा खोरे महा विकास महामंडळाचे उपाध्यक्ष होते, कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा होता, त्या काळात त्याचा फायदा त्यांना झाला. जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही वेगवेगळ्या सत्ता काळामध्ये होते, त्या माध्यमातून संजय काकांनी काम केलं आणि त्याचा फायदा आपल्याला जत विधानसभा मतदारसंघामध्ये थोडाफार झालेला दिसतो की संजय काकांना एकमेव मतदारसंघानं तारलंय ते म्हणजे जत मतदारसंघ. त्यामुळं संजय काकांच्या बद्दल नाराजी होती का तर शंभर टक्के होती, पण कामाबद्दल जे अपयश आहे ते सुद्धा या निवडणुकीत चर्चेत होतं. आणि या दोन करंट एकत्र आल्यानंतर जो काही निकाल लागायचा होता, आपण सातत्यानं आपल्या चॅनलवरती सांगत होतो की vishal patil यांच्या बाजूने वारं वाहत आहे आणि विशाल हे जिंकतील असा एक सूर दिसतोय आणि तो खरा झालेला दिसतोय.
सर, मला आणखी एक असा प्रश्न पडलाय की हा vishal patil यांच्या बंडखोरीचा विजय आहे की सांगली काँग्रेसच्या बंडखोरीचा विजय आहे? एक पत्रकार म्हणून तुम्हाला काय दिसतं?
तुम्हाला आठवत असेल आपल्याच चॅनलवरती जे आपण चर्चा केली त्यात मी असं म्हणलं होतं की vishal patil यांचं बंड हे काँग्रेसचं बंड ठरलं तरच vishal patil जिंकतील आणि ते ठरवण्यात vishal patil यशस्वी झाले. कारण vishajeet kadam, विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील आणि जयश्री पाटील या मंडळींची वजाबाकी जर झाली असती तर vishal patil यांना विजय मिळवणं सोपं झालं नसतं. आकडे स्पष्ट सांगतात, vishajeet kadam यांनी पलूस कडेगावमधनं मोठं मताधिक्य पस्तीस हजाराचं दिलं. सांगली मतदारसंघामध्ये जिथं भाजप सातत्याने जिंकत आलेली आहे त्या मतदारसंघात अठरा हजाराचं मताधिक्य vishal patil यांना मिळालं. मिरज मतदारसंघामध्ये काँग्रेसची टीम सगळी मैदानात उतरली. vishal patil यांनी स्वतःच जाहीर केलं की हे माझं बंड नाही, हे बंड काँग्रेसचं आहे, हे काँग्रेसच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. अशा स्वरूपाची निवडणूक उभी करण्यामध्ये vishal patil यांना यश आलं. सुदैवानं vishal patil यांच्या बाजूनं खूप प्रबळपणे वारं वाहत आहे, ते खूप ताकदीचं आहे आणि vishal patil या निवडणुकीत जिंकू शकतील असा विश्वास vishajeet kadam यांच्या मनात निर्माण झाला. ही सगळ्यात जमेची बाजू झाली. vishajeet kadam यांच्यासमोर धर्मसंकट होतं. त्या दोलायमान परिस्थितीमध्ये काही काळ होते की राज्यभरातनं दबाव होता, राज्याचं नेतृत्व त्यांना करायचं आहे, भविष्यामध्ये राज्यातले काही प्रमुख नेते असणार आहेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये, त्यात vishajeet kadam यांचं नाव घेतलं जातंय. अशा वेळेला ठाकरेंची नाराजी सुद्धा ओढवून घ्यायची, राष्ट्रवादीच्या शरद पवार जयंत पाटील गटाची नाराजी ओढवून घ्यायची आणि काँग्रेसच्या राज्याने देशपातळीवरच्या नेत्यांची नाराजी ओढवून घ्यायची आणि इथला उमेदवार पराभूत झाला तर हे सगळं प्रकरण अंगलट आलं असतं, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे vishajeet kadam यांना जेव्हा पक्का अंदाज आला की आपली सगळी ताकद उभी राहिली पाठीशी तर विशाल नक्की निवडून येत आहेत आणि काँग्रेसचा कोणीतरी गेम करतोय आणि गेम यावेळेला उलटवण्याची संधी आहे, त्यावेळेला vishajeet kadam यांनी कणखरपणे निर्णय घेतला की आपण या पातळीवरती पुढे गेलं पाहिजे आणि विशाल यांच्या पाठीशी ताकद उभी केली पाहिजे. तिथून खरं हे बंड काँग्रेसचं म्हणून उभं राहिलं. विशाल यांनी अर्ज भरताना जाहीर जे काय भाषण केलं होतं तेही काँग्रेसच्या लोकांना भावनेला हात घालणारं, काळजाला हात घालणारं होतं.
त्यानंतर जिल्हाभरात एक वारं व्हायला लागलं, काँग्रेसचे कार्यकर्ते रिचार्ज झाले, काँग्रेसचे वेगवेगळे गट एकत्र आले, वाद मिटले आणि काँग्रेस एकजूट होताना दिसली. जी गटागटामध्ये विखुरलेली होती, काँग्रेस काँग्रेसचा पराभव करते असं विश्लेषण आम्ही विश्लेषण आम्ही गेली दहा वीस वर्षे करत आलेलो आहोत. यावेळेला पहिल्यांदा काँग्रेस कुठल्याही गटाशिवाय, गटातटाशिवाय एकत्र लढताना दिसली आणि अर्थातच vishal patil यांचं बंड हे काँग्रेसचंच बंड झालं आणि इथं vishal patil हे अपक्ष जिंकले असले तरी हा विजय काँग्रेसचा आहे आणि हे सांगण्यासाठी vishal patil यांच्या विजयी मिरवणुकीमध्ये फक्त आणि फक्त काँग्रेसचे झेंडे नाचताना दिसले, हे चित्र पुरेसं
तर मला यातून असा एक प्रश्न पडला की राज्यातले बडे नेते म्हणजे राज्यातली काँग्रेसची हायकमांड ही म्हणजे सांगलीमध्ये ते उघडपणे जाहीरपणे महाविकास आघाडीच्या बाजूने होती दिसली, म्हणजे त्यांच्यासाठी सभा घेतली, पण राज्यातले हायकमांड हे हायकमांड ही आतूनही vishal patil यांचा विजय होईल, त्यांनाच पाठिंबा आपण देऊ, त्यांच्या मागेच ताकद लावू असं चित्र होतं.
आहे. तुमचा मुद्दा अतिशय बरोबर आहे, रास्त आहे. त्याच्यातल्या काही दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो सर, तुम्हाला लक्षात येईल की काय घडून गेलेलं आहे. एकतर शिवसेनेनं सांगलीची जागा मागून हटून घेतली आणि सगळी परिस्थिती विपरीत आहे आणि शिवसेनेला इथं अजिबात संधी नाही आणि आपली उमेदवारी ही भाजपला पोषक ठरू शकते याची कल्पना असताना उद्धव ठाकरे साहेब हटून बसले, ते काँग्रेसला आवडलेलं नव्हतं, रुचलेलं नव्हतं. विनिंग मेरिटवरती जागा वाटप झालं पाहिजे हा काँग्रेसचा पहिल्यापासून हट्ट होता. भाजपला पराभूत करणं हे जर आपलं मुख्य टार्गेट असेल तर मग दोन पावलं प्रत्येकानं मागे पुढे आलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचं सूत्र तेच होतं. पण उद्धव ठाकरे, संजय राऊत या मंडळींनी सांगलीबाबत इतका हट्ट का केला हे अनाकलनीय होते. आजही त्याचं आकलन आम्हाला झालेलं नाही कोणाला आणि काँग्रेसला त्याचा निश्चितच राग होता. अशा वेळेला या सगळ्या षडयंत्रामध्ये काँग्रेसची गेम खेळली जाते हे प्रदेशच्या नेत्यांना सुद्धा कळत होतं, राष्ट्रीय नेत्यांना कळत होतं. अशा वेळेला भाजपचा पराभव करणं आणि दुसऱ्या बाजूला वसंतदादा घराणं जे ऐंशी पंच्याऐंशी वर्षापासून काँग्रेसच्या सोबत आहे त्या घराण्याची वजाबाकी काँग्रेसमधून होता कामा नये याची सुद्धा काळजी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना होती. vishal patil हा चेहरा आहे, पण विशाल पाटलांच्या पाठीशी जी ताकद आहे ना ती वसंतदादांची आहे. वसंतदादांना मानणारा गट आजही राज्यभरात आहे. त्याच्यामध्ये स्वतः vishajeet kadam यांचे वडील पतंगराव कदम हेही वसंतदादांचे विचार मानणारे होते. पतंगराव कदम साहेबांना ताकद वसंतदादांनी दिली, आर आर पाटलांना ताकद वसंतदादांनी दिली. असे अनेक लोक सांगता येतील जे वसंतदादांच्या ताकदीवरती, हिमतीवरती, बळावरती मोठे झाले. असा गट काँग्रेसमधनं वजा होणं हे काँग्रेसला परवडणारं नव्हतं, आजही नाही. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी असा निर्णय घेतला की शिवसेनेने जागा घेतली पण ताकद आपण अप्रत्यक्षपणे vishal patil यांच्या पाठीशी उभी करू शकतो. याची सुरुवात झाली ती vishajeet kadam अतिशय हुशारीनं ती सुरुवात केली. काँग्रेसचा इथं मेळावा घेतला भावे नाट्य मंदिरला सांगलीमध्ये. त्या मेळाव्यात नाना पटोले होते, बाळासाहेब थोरात होते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते. या तीन नेत्यांनी संयम राखून भाषण केलं. नाना पटोलेंनी मात्र शेवटचं जी काही वाक्य सांगितले की आपणाला हातानं मशाल पेटवायची आहे.
हातानं मशाल पेटवायची याचा अर्थ मशाल पेटवून द्या आणि हात हातात घ्या असा लोकांनी स्पष्ट घेतला. कारण नानांचं त्या वाक्याच्या आधीचं वाक्य होतं की इशारो इशारो मी मी काही गोष्टी सांगून टाकणार आहे, ते तुम्हाला समजून समजून जातील. नानांचा इशारा मशाल पेटवा हा काय होता हे लोकांना कळालं एका झटक्यामध्ये, आणि लोकांनी पुढे जी भूमिका घेतली ती आपल्या लक्षात येणारी होती. त्याच्यानंतर अनेक नेते म्हणजे बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा राष्ट्रीय नेते नेते असतील, या लोकांशी इथलं काँग्रेसचे नेते सातत्याने संपर्कात होते. इथलं वारं विशाल पाटलांच्या बाजूने वाहत आहे, काँग्रेससाठी पोषक वातावरण आहे, भाजपचा उमेदवार पराभूत होऊ शकतो, अशा वेळेला तुम्ही आम्हाला ग्रीन सिग्नल द्या असा आग्रह हे नेते धरत होते. त्याच्यामध्ये पृथ्वीराज पाटील जे सांगलीचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की सांगलीमध्ये विशाल पाटील जिंकतायत, आम्हाला तुम्ही ओपनली विशाल पाटलांच्या प्रचार करण्याची मुभा द्या. काँग्रेसनं थोडंसं महाविकास आघाडीचं जे काही बंधन आहे ते पाळून तुम्ही जेवढी मदत जास्त करता येईल तेवढी करा असे संकेत त्यांना दिले होते. आणि त्या पद्धतीनं ह्या सगळ्या यंत्रणेने जयश्री पाटील ह्या वसंतदादा घराण्यातल्याच आहेत, मदन भाऊ हे थेट त्या घराण्याशी संबंधित असल्यामुळे जयश्रीताईंनी उघड मदत केली, पण अन्य लोकांना अंडरग्राऊंड मदत करण्यासाठी, यंत्रणा राबवण्यासाठी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा ग्रीन सिग्नल मिळाला होता आणि म्हणूनच हे सगळं शक्य झालं. अन्यथा काँग्रेसचं जर प्रेशर असतं प्रदेश आणि राष्ट्रीय पातळीवरचं तर काँग्रेसच्या जिल्ह्यातल्या नेत्यांना तितकं सोपं गेलं नसतं आणि निवडणूक थोडी टफ झाली असती. पण काँग्रेसच्या पूर्ण ताकदीवर, बळावर, त्यांच्या ह्याच्यावरती काँग्रेसने ही निवडणूक विशाल पाटलांची जिंकली.
सर, मी विधानसभा निहाय आकडेवारी बघत होतो, त्यात पाच विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांनी लीड घेतलेली दिसते. त्यात सर्वात जास्त लीड घेतली ती पळूस पलूस कडेगाव या मतदार विधानसभा मतदारसंघात साधारण छत्तीस हजारांची लीड घेतली. तिथे vishajeet kadam आमदार आहेत. याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
विशाल पाटील बंड करतील का हा खूप क्रुशल मुद्दा होता. म्हणजे विशाल पाटील बंड करणार नाहीत असा आत्मविश्वास भाजपच्या सगळ्या नेत्यांना होता. विशाल पाटील यांना जे जे लोक ओळखतात त्यांना वाटत होतं की विशाल पाटील बंडखोरी करणारच नाही, ते असलं धाडस करणार नाहीत, कारण लोकसभेला बंड उभं करणं आणि टिकवणं इतकं सोपं नसतं, हे वास्तव आहे, यात काय अतिशयोक्ती नाही. सहा विधानसभा मतदारसंघ, मोठा सगळा कॅनव्हास, प्रचाराची यंत्रणा उभी करणं, आर्थिक बाजूनं हे करणं आणि धावपळ सगळी इतकं शक्य नसतं ते. अशा वेळेला vishajeet kadam सोबत आले आणि vishajeet kadam यांनी ह्या बंडाचं नेतृत्व केलं तरच ते बंड यशस्वी होईल असं आपण पॉलिटिक्सच्या एका मुलाखतीत मी म्हणलं होतं की vishajeet kadam यांनी बंडाचं नेतृत्व केलं तरच विशाल पाटलाचं बंड यशस्वी होऊ शकतं. आणि ते vishajeet kadam यांनी खांद्यावर घेतलं आणि ते सिद्ध करून दाखवलं ते पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये छत्तीस हजाराचं लीड देऊन. पलूस कडेगाव मतदारसंघ सातत्यानं काँग्रेसला मताधिक्य देत आला. एक अपवाद वगैरे आपण पोटनिवडणुकीचा दोन हजार सहाच्या, तर सातत्यानं पलूस कडेगाव मतदारसंघानं काँग्रेसला साथ दिलेली आहे आणि मोठी साथ दिलेली आहे. त्यावेळेला छत्तीस हजाराचं मताधिक्य हे vishajeet kadam यांनी पूर्ण ताकद विशाल पाटील यांच्या पाठीशी झोकून दिल्याचं एक आपल्याला म्हणता येईल.
सोबतीला तिथले जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, जे नाराज होते, माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, ते नाराज होते भाजपच्या उमेदवारीवरती, संजय काकांवरती, त्यांनीही थोडाफार हातभार या मताधिक्यामध्ये लावला, हे काही नाकारता येणार नाही. vishajeet kadam यांची थोडी अडचण अशी झाली होती की त्यांना काही मतं ही चंद्रहार पाटील यांच्या बाजूने वळवणं क्रमप्राप्त होतं, कारण त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर ज्या ज्या भाषणात ते म्हणले होते की साहेब सांगलीचे वाघ आम्ही आहोत, तुम्ही महाराष्ट्राचे असला तरी, त्या भाषणात विश्वजित असं म्हणाले होते की चंद्रहार पाटील यांना जी काही मतं पडतील ती काँग्रेसची असतील, ती माझी असतील. आणि थोडाफार मतांचा वाटा त्यांना पलूस कडगाव म्हणून चंद्रहार यांच्या पारड्यात सुद्धा टाकावा लागला. चंद्रहार पाटील यांना जे काही साठ हजार मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये vishajeet kadam यांचा काही शेअर नक्कीच आहे, अन्यथा पूर्णच त्यांनी झोकून दिलं असतं विश्व विशाल यांच्या बाजूला, तर छत्तीस हजारचं लीड आणखीन दहा पंधरा हजारना वाढायला हरकत नव्हती असं माझं मत आहे. त्यामुळे विश्वजित यांनी खूप तुफान मदत विशाल यांना केली. दुसऱ्या बाजूला आपण याच मुद्द्यात थोडं पाच मतदारसंघ सहा मतदारसंघाचं विश्लेषण करून घेऊ असं मला वाटतंय. तर तासगाव जो संजय काकांचा होम ग्राउंड आहे त्या होम ग्राउंड वरती सुद्धा संजय काका यावेळेला पिछाडीवरती दिसत आहेत आपल्याला. याचं मुख्य कारण आहे की संजय काकांनी आपला मुलगा प्रभाकर याचं लोकसभेच्या आधी सहा महिने लॉन्चिंग केलं. प्रभाकर हा विधानसभा लढतोय आणि तो रोहित पाटलाला फाईट देतोय असं चित्र निर्माण करण्यात संजय काकांनी यश आलं, पण ते लोकसभेला त्यांना त्रासदायक ठरलं. तासगावचा पॅटर्न असा आहे की आपला खासदार आपला आमदार, लोकसभेला संजय काकांच्या पाठीशी उभं राहायचं, विधानसभेला आर आर पाटलांच्या पाठीशी, आबांच्या गटाच्या पाठीशी उभं राहायचं. या निवडणुकीमध्ये आबांच्या गटाच्या हे लक्षात आलं की आगामी विधानसभा निवडणूक ही प्रभाकर पाटील विरुद्ध विश रोहित पाटील अशी होती आहे आणि अशा वेळेला आपण फाटी मारून काम केलं पाहिजे. लोकसभेची विशाल पाटलांची निवडणूक ही आपली समजून काम केलं पाहिजे. आपली ताकद आत्ता दाखवली नाही तर विधानसभेला संजय काकांच्या लोकांना असं वाटू शकतं की आपण इथं ओव्हरटेक रोहित पाटलांना सुद्धा करू शकतो. आणि आबांचा गट पूर्ण ताकदीनं कुठलाही किंतु परंतु न ठेवता, महाविकास आघाडीचं कुठलाही दबाव न घेता, आणि मला तर असं वाटतं की रोहित पाटील यांनी शरद पवार साहेबांची सुद्धा परवानगी थेट घेऊन विशाल पाटलांचं काम केलं. जयंत पाटलांच्या मनात असो किंवा नसो त्यांनी महाविकास आघाडीचा दबाव झुगारून लावला आणि तिथं जवळपास पंधरा एक हजारांचं मताधिक्य विशाल पाटील यांना मिळत आहे. संजय काकांसाठी तो मोठा फटका होता, कारण आगामी विधानसभेची गणितं मांडताना हे घटलेलं जे काही मतं आहेत त्यांची ती त्यांना चिंता नक्कीच लावणारी ठरतील. शेजारच्या खानापूर मतदारसंघामध्ये जिथं विशाल पाटील यांचा स्वतःचा कुठलाही गट असा म्हणता येत नाही, जिथं काँग्रेसची ताकद फार मोठी नाही, किरकोळ काही बांधणी आहे काँग्रेसची, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा जवळपास सतरा हजारचं मताधिक्य मिळालेलं आहे. तिथं अनिल भाऊ बाबर दिवंगत नेते, त्यांच्या गटानं विशाल पाटील यांचं काम केलं. संजय काकांनी अनिल भाऊंच्या शेवटच्या काळामध्ये काही गोष्टी त्रास दिला होता अशी तिथली जनभावना झाली होती आणि भाऊंच्या अश्रूंचा बदला अशा स्वरूपाची ती निवडणूक त्या बाबर समर्थक गटाने केली आणि त्यातून जे घडायचं ते घडलं. तिथंच सदाशिवराव पाटील माजी आमदार आहेत, राष्ट्रवादी सोबत ते काम करतात अजितदादांच्या, त्या गटाच्या नगरसेवकांनी विशाल पाटील यांना साथ दिली. आटपाडी तालुक्यातनं तानाजी पाटील जे शिवसेना शिंदे गटाचे आता शिलेदार मानले जातात, अनिल बाबर यांचे समर्थक आहेत, त्यांनी थेट आणि उघडपणे विशाल पाटील यांचं समर्थन केलं, ते खूप ताकद दिली. पुन्हा कवठे महांकाळ या शहरामधनं आपणाला दिसतंय की अजितराव घोरपडे माजी मंत्री यांनी उघडपणे पाठिंबा दिला, ताकदीनं काम केलं आणि अजून आपलं एक मूल्य आहे राजकारणामध्ये हे मताच्या रूपात अजितराव घोरपडे सरकारने दाखवून दिलं. त्यांचा फायदा मिरज पूर्व भागामध्ये सुद्धा विशाल पाटील यांना झालेला आपल्याला दिसतोय. मोठं दुसरं मताधिक्य होतं ते मिरज विधानसभा मतदारसंघातलं, जो पालकमंत्री सुरेश खाडे यांचा मतदारसंघ आहे, तिथून ते आमदार आहेत. त्या मतदारसंघात विशाल पाटलांना पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळालेलं दिसतंय आपल्याला. त्याचं मुख्य कारण असं आहे की सुरेश खाडे यांच्याबद्दलची थोडीशी नाराजी होती, शिवाय संजय काकांच्या बद्दलची नाराजी होती आणि विशाल पाटील यांचा हा आवड आवडीचा मतदारसंघ आहे. विशाल पाटील यांचं खूप बारकाईनं लक्ष मिरज विधानसभा मतदारसंघावरती असतं. तिथले सगळे गट एकत्र आले. मिरज पॅटर्न नावाचा एक पॅटर्न मिरजेत चालतो नगरसेवकांचा, तिथल्या त्या मिरज पॅटर्नच्या नगरसेवकांनी विशाल पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली, भाजपचे नगरसेवक उतरले आणि ही सगळी गोराबेरीज एकत्र झाली आणि विशाल पाटील यांना मोठं मताधिक्य मिळालं. सगळ्यात जास्त चिंता जी होती विशाल पाटील यांना ती की सांगली विधानसभा मतदारसंघात आपल्याला मताधिक्य मिळणार आहे का, कारण हा थोडासा भाजपच्या विचारांनी झुकलेला मतदारसंघ सातत्यानं राहिलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव नंतर काँग्रेसला इथे विधानसभा जिंकता आली. एक अपवाद होता दोन हजार चारचा, मदनभाऊ पाटील यांचं बंड त्यावेळेला यशस्वी झाला होता. या मतदारसंघात देखील विशाल पाटील यांना जवळपास अठरा हजाराचं मताधिक्य मिळालेलं दिसतंय. या मताधिक्यामध्ये अर्थातच पृथ्वीराज पाटील सांगली शहर जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे, त्यांनी अंडरग्राऊंड सगळी यंत्रणा चांगल्या पद्धतीने राबवली. विधानसभेची आपली सगळी यंत्रणा विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी केली. जयश्री पाटील यांनी प्रचारामध्ये धडाडे दाखवली, अनेक बैठका घेतल्या. मदनभाऊ युवा मंचचा कार्यकर्ता झपाटून काम करताना दिसला आणि विशाल पाटील यांच्या ज्या जुळण्या आहेत त्या अत्यंत प्रभावीपणे या निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघात काम करताना दिसल्या. अनेक राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेबांचे कार्यकर्ते विशाल पाटील यांच्यासाठी काम करताना दिसले आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून पाच विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला विशाल यांना लीड मिळालेली दिसते. राहिला जतचा भाग, गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये मेटा मारून बसून धनगर समाजाची मतं ही जास्तीत जास्त संजय काकांच्या बाजूने कशी वळतील ह्याच्यासाठी प्रयत्न केले. त्याचं मुख्य कारण असं की गोपीचंद पडळकर यांना विधानसभेला जत मतदारसंघामध्ये उभं राहायचं आहे, त्याची तयारी तिथे केली आणि त्यामुळे संजय काकांना तिथं मताधिक्य मिळालेलं आपल्याला दिसतं.
सर, शेवटचा प्रश्न, चंद्रहार पाटील यांना फक्त साठ हजार मतं मिळाली. ही मतं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सर्वात कमी मतं घेणारा हा उमेदवार असेल.
मला असा प्रश्न पडला, म्हणजे काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली तुम्ही, शिवसेनेची भूमिका ऑब्व्हियसली स्पष्ट आहे, ते त्यांना चंद्रहार पाटील यांच्या मागे उभं उभं राहणं भागच होतं. पण राष्ट्रवादी, सांगली राष्ट्रवादीची नेमकी काय भूमिका होती, त्यांनी या निवडणुकीत कसं रिॲक्ट केलं?
चंद्रहार पाटील चंद्रहार पाटील यांचं डिपॉझिट या निवडणुकीत जप्त झालेलं आहे. चंद्रहार पाटील यांना साठ हजार मतं मिळालेली आहेत. आपण पहिल्यापासून अंदाज सगळ्याच मंडळीने होता की साठ ते सत्तर हजार मतं चंद्रहार पाटील यांना मिळतील. त्यामध्ये थोडा शेअर विश्वजित आहे, थोडा शेअर जयंत पाटील साहेबांचा आहे, काही मतं शिवसेनेचे जी आहेत पूर्वीपासून ती सुद्धा आहेत, जे उद्धव ठाकरे साहेबांच्या विषयी काही सहानुभूतीचा काही परिणाम झाला असेल तर ती सुद्धा आहेत. चंद्रहार पाटील यांची भिस्त सगळ्यात जास्त होती ती जयंत पाटील साहेबांच्यावर आणि विश्वजित कदमांच्यावर. विश्वजित कदम यांनी तर उघडपणे विशाल यांना पाठिंबा दिला, त्यामुळे तो विषय तिथं संपला. जयंत पाटील साहेबांची जी काही ताकद होती ही Ajit Pawar गट इथून फुटल्यानंतर ती कमी झालेली आहे. त्यांचं उपद्रव मूल्य कमी झालेलं आहे, त्यांचा प्रभाव थोडा कमी झालेला आहे, कारण काही महत्वाचे नेते त्यांच्यापासून बाजूला गेलेले आहेत. आर आर पाटलांच्या पूर्ण गटानं, आबांच्या गटानं पूर्णपणे विशाल पाटील यांचं काम केलं, त्यामुळे राष्ट्रवादीचा मोठा एक गट जो आहे समान पातळीवरती जो काम करतो तो चंद्रहार पाटील यांच्यापासून तुटला. याशिवाय शेवटच्या टप्प्यामध्ये असं ऐकायला मिळतंय, असं चित्र दिसतंय, त्याची खात्री करून घ्यावी लागेल की जयंत पाटील साहेबांनी शेवटच्या टप्प्यामध्ये काही यंत्रणा ही भाजपच्या बाजूने वळवली अशी चर्चा होती. त्याच्यामध्ये तथ्य किती हे तपासून घेणं गरजेचं आहे, कारण कुंडलमधले काही जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, जयंत पाटील साहेबांचे समर्थक आहेत, ते संजय काकांचं काम करताना दिसले. सांगली शहरामध्ये काही गट संजय काकांचं काम करताना दिसले. हा वरून आदेश होता की इथल्या स्थानिक लोकांचं संजय काकांच्या बरोबरचं अंडरस्टँडिंग होतं, हा संशोधनाचा किंवा वेगळा भाग आहे. पण जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी ही विखुरली गेली. काही लोकांनी विशाल पाटलांचं काम केलं, काही लोकांनी चंद्रहार पाटलांचं काम केलं, काही लोकांनी संजय काकांचं काम केलं. त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी राहिलेली जी ताकद होती ती अत्यंत मोजकी होती आणि त्याच्यामुळे त्यांना फक्त साठ हजार मतावरती थांबावं लागलं. आणि एक पहिली निवडणूक एका चांगल्या तरुण सांगलीच्या राजकारणामध्ये येतोय, अत्यंत विचित्र पद्धतीनं खरं तर त्यांचं लॉन्चिंग झालं. अशा पद्धतीनं त्यांना अपेक्षित वेगळं होतं आणि घडलं वेगळं. त्याचा त्यांना किती भविष्यामध्ये फायदा तोटा होईल हे येणारा काळ ठरवेल. महाराष्ट्रभर त्यांचं प्रसिद्धी झाली ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. चंद्रहार पाटील महाराष्ट्राला कळले, शिवसेनेच्या मातोश्री बंगल्यावरती, मातोश्री निवासस्थानावरती डायरेक्ट ऍक्सेस त्यांना मिळाला, हे अर्थातच त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. पण डिपॉझिट जप्त होणं पहिल्या निवडणुकीमध्ये हे थोडंसं नामुष्कीजनक असतं आणि ती नामुष्की चंद्रहार पाटील यांना सहन करावी लागलेली आहे. असं म्हणलं जातं की शेवटचा गमतीचा भाग म्हणून सांगतो की दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीनं सांगलीतनं माजी महापौर सुरेश पाटील यांना उमेदवारी दिली होती. सगळे पक्ष सगळे पक्ष वेगवेगळे लढले होते आणि राष्ट्रवादीची बलाढ्य ताकद सांगलीत असताना, चांगली ताकद असताना सुरेश पाटील यांना अवघी साडेचार पाच हजार मतं पडली होती. त्यावेळेला जयंत पाटील साहेबांच्यावर ब्लेम केला गेला की राष्ट्रवादीची सगळी ताकद त्यांनी मदन भाऊ पाटील यांच्या विरोधात भाजपच्या सुधीर गाडगीळ यांच्याकडे वळवली होती. आणि सुरेश पाटील म्हणजे एखाद्याचा असा गेम करणं म्हणजे एखाद्याचा सुरेश पाटील करणं अशा पद्धतीचं एक म्हण इथं रूढ झाली. आणि या निवडणुकीमध्ये चंद्रहार पाटील यांचा सुरेश पाटील केला असंही आता काही चर्चा होताना दिसते. या गोष्टी घडत असतात, पण सांगलीचा अंतिम रिझल्ट असा आहे की vishal patil यांचं बंड यशस्वी झालेलं आहे आणि vishal patil हे महाराष्ट्रातील एकमेव अपक्ष खासदार आहेत आणि ते असं आता अपेक्षित आहे की ते नक्कीच काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत राहतील.
तर खूप खूप धन्यवाद. अ, अ, sangli loksabha मतदारसंघाबद्दल तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे विश्लेषण केलेलं आहे. अ, हेही विश्लेषण नेहमीपेक्षा थोडं वेगळं होतं, थोडं ज्ञान वाढवणारं होतं. अ, सांगलीतले अंडर करंट या विश्लेषणामुळे कळाले. खूप खूप धन्यवाद. प्रेक्षकांनो, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर ते नक्की करा. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.